सरकार पक्षाला असं वाटतं की जो सी सी एल आहे चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ ह्याच्या सिक्युरिटीसाठी किंवा तो बाहेर राहिल्यानंतर त्याच्या सिक्युरिटीला धोका आहे एकोणीस पाच दोन हजार चोवीसला जे आरोपीला सी सी एलला ज्याला म्हणतो आपण चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ यांचा जो जामीन झाला होता त्यांच्या जामिनाच्या विरोधात एक रिव्ह्यू ॲप्लिकेशन फाईल केलं त्या रिव्ह्यू अप्लिकेशनच्या अगेन्स्ट आम्ही आमचं म्हणणं म्हटलं दोघांच्याही मुद्दे म्हणजे सरकार पक्षाने त्यांचे मुद्दे मांडले अकॅडमिकली आम्ही आमचे मुद्दे मांडले थोडक्यात मुद्दे सरकार पक्षाचे असे होते की ह्या प्र पूर्ण प्रक्रियेमध्ये सरकार पक्षाला असं वाटतं की जो सी सी एल आहे चाईल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ ह्याच्या सिक्युरिटीसाठी किंवा तो बाहेर राहिल्यानंतर त्याच्या सिक्युरिटीला धोका आहे म्हणून त्याच्या सिक्युरिटीसाठी त्यांनी एका रिहॅब होममध्ये राहावं असं त्यांचं एक सबमिशन होतं त्यांचे बाकीचे काही सबमिशन्स होते की आता तपास चालू आहे तपास चालू असताना जो सी सी एल आहे चाईल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ ही व्यक्ती रिहॅब होममध्ये राहावी ह्याच्यावरती त्यांनी बरंच प्रेस केलं त्याच्यावरती आम्ही आमचं म्हणणं मांडलं की एखादी प्रक्रियेमध्ये एखाद्या सी सी एलला चाईल्ड इन कॉन्फ्लिक्ट लॉला बेल झाल्यानंतर त्याला रिहॅब होममध्ये पाठवण्यासाठी काही मॉडिफिकेशनचे गरजेचे असतात ते ह्या हो अर्जाप्रमाणे दिले जाऊ शकत नाही असं आमचं म्हणणं होतं आज ऑनरेबल कोर्टाने असे ऑर्डर्स दिलेले आहेत चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट लॉ याला पाच जून दोन हजार चोवीसपर्यंत आज रिहॅब होममध्ये ठेवण्याचे आदेश झालेले आहेत